आज आम्ही बहुजन विकास अभियानाच्या वतीने मान्य उपजाधिकारी साहेबाच्या मार्फत मान्य मुख्यमंत्री साहेब शिक्षण मंत्री साहेब शिक्षण संचालक पुणे यांना एक निवेदन दिलं आहे आमच्या निवेदनाची मागणी निवेदन मागणी अशा आहेत की आज चौदा तारखे सोळा तारखेला शाळा चालू होत आहेत आणि आज जे शाळा आहेत ते जिल्हा परिषदच्या आणि अन्नित शाळा त्यांचे पुस्तके वाटप होत आहेत आणि जे शाळा विनाआंदोलन आहेत महाराष्ट्रामध्ये त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटप होत नाहीत त्यांना गणवेश मिळत नाही त्यांना बूट मिळत नाही त्यांना मोजे मिळत नाहीत शाळा आहे त्याचा गुन्हा काय विद्यार्थ्याला काय आहे शाळा विराव काय आहे ते शिक्षण घेत आहेत ना म्हणून आम्ही सरकारकडे मागणी आहे त्यांना देखील पुस्तकं द्यावे त्यांना देखील गणेश द्यावा त्यांना देखील बूट द्यावा कारण ते शिक्षण घेतायत शासनानं त्या विरांशाला मान्यता दिलेली आहे म्हणून जे नेम आहे बाकी आहेत ते नेमता शाळेला लावा ही प्रमुख मागणी आमची बहुजन विकास बँक आहे दुसरी मागणी आमची मागणी अशी आहे कष्टकरी गोर गरीब शेतकरी असतील मजूर असतील कामगार असतील यांच्या मुलासाठी जे महाराष्ट्रामध्ये खाली क्रास मोठमोठे मुट खादी क्रास आहेत त्या खादी क्रासामध्ये पन्नास टक्के आरक्षण ठेवण्यात यावं ही प्रामुख्याने मागणी आमची आहे कारण आज मदुरा जिल्हा कृषी त्यांना पैसे भरणे होत नाही बोरग्रामाचे विद्यार्थी शिकत नाही त्यांना पैसे भरत होत नाही शेतकऱ्याचे विद्यार्थी शिकत नाही त्यांना पैसे भरता भरणा होत नाही म्हणून खाली क्रायचे चालवत कोठ्ठावीस रुपये खर्च करून खाली करत चालू आहेत जाहिराती आहेत त्या झाड्यातून याचा खर्च होतो शिक्षणाचा खर्च होता लढायचा आणि त्याला पन्नास टक्के आरक्षण महाराष्ट्रातील खाली करामध्ये ठेवायचा कायदा शासनावर करावा ही देखील आमची मागणी आहे संबंध महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा पेपटला आहे आरक्षणासाठी विधान दादा होत आहेत म्हणून शासनाला विनंती आमची प्रत्येक विद्यार्थ्यांना किमान डिग्रीपर्यंत शिक्षणाने मोफत द्यावं मोफत शिक्षण द्या विद्यार्थ्यांना कारण अनेक विद्यार्थी असे आहेत त्यांना वेळा पुस्तक घ्या पैसे नाहीत डिग्री सर शिक्षणावर राहा पुस्तकांसार त्यांना पैसे नाहीत मानप गरम आहेत